तुम्हाला बॅलेटवरती मतदान पाहिजे आहे का? हात वर करून सांगा, तुम्हाला बॅलेटवरती मतदान पाहिजे आहे का? जोरात सांगा, पवाराला ऐकू गेलं पाहिजे, मोठ्यान बोला. नाही ना? ईव्हीएम वर बघा की धनगर समाज हा कायदा मानत नाही, धनगर समाज हा लोकशाही मानत नाही. अरे शंभर गावात या विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्याच मारकडवाडीला का पुढे केला? आणि म्हणून मी आणि सदाभाऊ इथं तुमच्या गावामध्ये आलो आहे. पुढे काय केलं की म्हणजे या महाराष्ट्रातला धनगर समाज लोकशाहीच्या माध्यमातून जी निवडणूक प्रक्रिया पार पडते त्याच्या विरोधात आहे, असं वातावरण करण्याचं महापाप शरद पवारांनी केलं, म्हणून आम्ही मारकडवाडीमध्ये आज आलोय. मारकडवाडी येथे तुम्हा सर्वांना भेटण्यासाठी, तुमच्याशी बोलण्यासाठी आज उपस्थित माननीय सदाभाऊ खोत, या विधानसभा मतदारसंघाचे नेते माननीय रामभाऊ सातपुते, या गावचे माजी सरपंच माननीय विजय मारकड, सोपान वाघमोडे, आप्पाजी मारकड, पांडुरंग चोपडे, भगवान कोडलकर, महेश मारकड, आनंदा मारकड, अनुसयाताई मारकड, या मंचावरती उपस्थित सर्व मान्यवर, अखंड महाराष्ट्राचं आणि अखंड देशाचं लक्ष मारकडवाडीकडे लागून राहिलेलं आहे. आणि म्हणून जेव्हा मारकडवाडीतून आम्हाला फोन आले की मारकडवाडीतून एकच बाजू महाराष्ट्राच्या समोर जातीये की मारकडवाडीतल्या लोकांना बॅलेटवरती मतदान हवं आहे आणि म्हणून तुम्ही आणि सदाभाऊनी या गावात आलं पाहिजे. तुम्हाला पाहिजे का बॅलेटवरती मतदान मारकडवाडीवाल्यांना? जोरात सांगा, कळू द्या, राज्याला कळू द्या. मीडियावाल्यांना माझी विनंती आहे, हे सगळे मारकडवाडीतली लोक कोण कोण आहेत हात वर करा. हे बघा, अख्खं गावच आहे. तर तुम्हाला बॅलेटवरती मतदान पाहिजे आहे का? हात वर करून सांगा, तुम्हाला बॅलेटवरती मतदान पाहिजे आहे का? जोरात सांगा, पवाराला ऐकू गेलं पाहिजे, मोठ्यान बोला. नाही ना? ईव्हीएम वरती तुम्ही महायुतीच्या बाजूने मतदान केलंय का? कोणी कोणी केलंय हात वर करा. कोणी कोणी केलंय हात वर करा, जरा कळू दे, हात जरा थोडा वेळ धरा. हा, आणि म्हणून आम्ही ठरवलं की मारकडवाडी गावामध्ये गेलं पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये मारकडवाडी पॅटर्न, मारकडवाडी पॅटर्न. आणि पहिल्यांदा पॅटर्न कुणाला दिसला? कुणाला दिसला? अरे हे माझं रक्ता मांसाचं गाव आहे, माझ्या पै पाहुण्यांचं गाव आहे, नव्वद टक्के इथं धनगर समाज राहतो. आणि मग माझी जबाबदारी वाढली की अरे धनगरांनाच पुढं काय केलं की म्हणजे या महाराष्ट्रातला धनगर समाज लोकशाहीच्या माध्यमातून जी निवडणूक प्रक्रिया पार पडते त्याच्या विरोधात आहे, असं वातावरण करण्याचं महापाप शरद पवारांनी केलं, म्हणून आम्ही मारकडवाडीमध्ये आज आलोय. अरे शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक पवार जन्माला आलाय. शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक sharad pawar जन्माला आलाय. याचं डोकं बघा की धनगर समाज हा कायदा मानत नाही, धनगर समाज हा लोकशाही मानत नाही. अरे शंभर गावात या विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्याच मारकडवाडीला का पुढे केला? आणि म्हणून मी आणि सदाभाऊ इथं तुमच्या गावामध्ये आलो आहे.